Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
रस्त्याने चर्चकडे जाताना महिलेची तीन तरुणांनी काढली छेड. पिंपळगाव माळवी रोडने चर्चला जात असताना एका महिलेची छेड काढली. छेड काढल्याचा जाब विचारल्यावर महिलेच्या भावाला तिघांनी मारहाण केल्याची घटना बुधवारी घडली. या प्रकरणी पीडित महिलेने दिलेल्या फिर्यादीवरून तिघांविरुद्ध एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रशांत साळवे, पूर्ण नाव माहीत नाही, पाटोळे, पूर्ण नाव माहीत नाही व एक अनोळखी व्यक्ती, तिघेही राहणार पिंपळगाव माळवी यांच्या विरोधात हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी तिच्या मुलीबरोबर चर्चला जात असताना तिची छेड काढली. महिलेने घडलेली घटना भावाला सांगितले. भावाने छेड काढल्याचा जाब विचारला असता तिघांनी त्याला मारहाण केल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. अधिक तपास अंमलदार दिवटे हे करत आहेत. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahilyanagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.